नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता कधीपर्यंत बँक खात्यामध्ये जमा होणार आहे याच्याविषयी आपला आजचा हा व्हिडिओ होणार आहे. व्हिडिओवरती जर पहिल्यांदाच आला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या. अशाच गव्हर्नमेंटच्या सर्व योजनांसंदर्भात आपल्या चॅनलवरती तुम्हाला सर्व अपडेट्स पाहायला मिळतील. तर आजच्या व्हिडिओचा मेन टॉपिक असणार आहे की नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता कधीपर्यंत खात्यामध्ये जमा होणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला डायरेक्टली डेट सांगणार आहे. चला तर मित्रांनो, आता आपण मेन टॉपिकला सुरुवात करूया. तर बघा, सर्वात पहिल्यांदा समजून घ्या की Namo shetkari yojna काय आहे, याच्यामध्ये तुम्हाला पैसे कशा संदर्भात भेटतात ते पहिलं समजून घ्या. तर बघा, महाराष्ट्रात पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांना त्याच योजनेच्या धर्तीवर वार्षिक सहा हजार रुपयांची आर्थिक मदत दिली जात आहे. ही राज्यस्तरीय योजना Namo shetkari yojna म्हणून ओळखली जाते. या योजनेअंतर्गत प्रत्येक वर्षी दोन हजार रुपयाच्या तीन हप्त्यांमध्ये चार महिन्यांच्या अंतराने शेतकऱ्यांना हा आर्थिक लाभ दिला जातो. आतापर्यंत योजनेचे लाभार्थी शेतकऱ्यांना तीन हप्ते मिळाले असून शेतकरी नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता जाहीर होण्याची प्रतीक्षा करत आहेत. संपूर्ण तपशील माहिती आता मी तुम्हाला सांगतो. तर आता महत्वाचा मुद्दा असा आहे की नमो शेतकरीचा योजनेचा जो चौथा हप्ता आहे तो जुलै महिन्यामध्ये कोणत्या तारखेला तुमच्या अकाउंटमध्ये जमा होणार आहे. तर बघा, Namo shetkari yojna चौथा हप्ता सर्व अपडेट सांगणार आहे. तर बघा मित्रांनो, तुम्हाला माहितच आहे की महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्यांच्या हितासाठी Namo shetkari yojna सुरू केली आहे, ज्या अंतर्गत शेतकऱ्यांना तीन हप्ते आधीच देण्यात आलेले आहेत आणि बऱ्याच दिवसापासून शेतकरी चौथ्या हप्त्याची वाट पाहत आहेत. त्यामुळे तुमच्या माहितीसाठी आम्ही तुम्हाला सांगतो की या योजनेचा पुढील हप्ता लवकरच मिळणार आहे. तर आता मी डेट सांगणार आहे की कधीपर्यंत मिळणार आहे. तर बघा, त्याची नेमकी तारीख अद्याप सरकारने जाहीर केलेली नाही, परंतु तुम्हाला या योजनेचा चौथा हप्ता जुलै महिन्यात मिळण्याची शक्यता आहे. याआधी पंचवीस जून दोन हजार चोवीस रोजी ही रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात डीबीटीद्वारे पाठवली जाईल असे सांगण्यात येत होते, परंतु आता जुलैच्या पहिल्या आठवड्यात ही रक्कम शेतकऱ्यांना वितरित केली जाऊ शकते असे सुद्धा मानले जात होते. परंतु आता जुलै महिन्याचा पहिला आठवडा होऊन गेलेला आहे, तरी सुद्धा शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये पैसे जमा झालेले नाहीत. तर आता महत्वाचा मुद्दा असा आहे की कोणत्या तारखेपर्यंत पैसे जमा होऊ शकतात. तर बघा, या योजनेचा चौथा जो हप्ता आहे, नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता आहे, हा तुम्हाला जुलै महिन्यामध्येच भेटणार आहे. आणि जर तुम्हाला डेट सांगायची झाली तर पंधरा जुलैपर्यंत तुमच्या अकाउंटमध्ये हे पैसे जमा होऊ शकतात, कारण की आता पहिला हप्ता तर होऊन गेलेला आहे, आता दुसऱ्या हप्त्यामध्ये हे पैसे तुम्हाला जमा होऊ शकतात जुलै महिन्याच्या. परंतु मित्रांनो, तुम्हाला एवढं सांगेन की जुलै महिन्यामध्ये हे पैसे नक्की तुमच्या अकाउंटमध्ये जमा होतील. Thanks for watching आणि काही डाऊट असेल तर कमेंटमध्ये विचारा.